palghar जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील रानशेत वदना ग्रामपंचायत अंतर्गत Ranshet premier league tennis cricket स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा 24 जानेवारी ते 31 जानेवारी अशी 8 दिवस खेळवण्यात आली. यामध्ये एकूण 9 संघाने सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार अमित घोडा यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच यावेळी गावचे सरपंच, ग्रामसेवक, माजी खेळाडू, ग्रामस्थ उपस्थित राहून श्रीफल फोडून उद्घाटन करण्यात आले. तर 8 दिवस ही स्पर्धा आनंदाच्या वातावरणात तसेच खेळाडू तसेच उत्कृष्ट खेळाडूंनी आपली उत्कृष्ट खेळून मैदानात कामगिरी बजावली. तर यावेळी उत्कृष्ट खेळणाऱ्या खेळाडूंवर शुभेच्छांचा वर्षाव पडत होता. अटीतटीची ही स्पर्धा काल संपन्न झाली. तर काल बक्षीस समारंभ भारतीय आर्मीमध्ये कार्यरत असणारे अमृत गुहे व माजी आमदार अमित घोडा यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच यावेळी राजू गडक, राजेश घोडा, सुधीर काकड, हरेश बोलाडा, किशोर बोलाडा, सुनील गुहे, प्रवीण तांडेल, मोहन बोलाडा हे सर्व कार्यकर्ते उपस्थित राहून बक्षीस समारंभ पार पाडण्यात आला. News police reporter Madhav Tala, Dahanu.
जी टेनिस cricket स्पर्धा ही आयोजित करतोय. आता थोडं माझ्या कानावरती एक असा सुद्धा विषय आला की प्रत्येक वेळेस किशोर आणि हरेश्वरच करतात, परंतु सगळ्यांनी याच्यात सहभाग घेतला पाहिजे. खरं तर उलट ते करतात, ही खूप चांगली गोष्ट आहे की त्यांना कुठली गोष्ट कामावर कुठे जायचं असेल तरी ते न जाताना ते या ठिकाणी येऊन ते पार पाडतात. ज्यांना पण सहभाग, वदनावाल्यांना सुद्धा मी सांगतो की मला एकाने सांगितलं की साहेब, वदनावाल्यांना इथे या ठिकाणी त्यांचा एक संघ आहे, आपले सगळ्यांनी सहभाग घेतला पाहिजे. सगळे खेळाडू प्रत्येक संघात वदण्याचे आहेत.